नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या शृंखलेतील सुनंदा कापरे लिखित आमची आनंदयात्रा या प्रवास वर्णनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, चला तर मग बघूयात आज पूर्वेकडील अमेरिका, सिंगापूर, बँकॉक, पट्टाया आणि मलेशिया. एकवीस मे. आजचे कॉल्स सहा सात आठ असे होते. आठ वाजता डिपार्चर होतं. सर्वांच्या बॅगा साडेसातलाच तयार करून हॉटेलच्या रूमबाहेर ठेवण्यात आल्या आणि आम्ही ब्रेकफास्टला खाली उतरलो. ब्रेकफास्ट झाल्यावर सामानाचं चेकिंग करून बसमधून विमानतळावर गेलो. आमचं विमान सव्वा अकराला होतं, पण विमानतळावरील सर्व सोपस्कार करून एस्केलेटरवरून खूप लांबपर्यंत आलो. तिथून आमचं विमान जाणार होतं. पंधरा मिनटं बसलो नाही तोच विमानात जाण्याची सूचना मिळाली. यावेळेस विमानात मधल्या रोमध्ये नंबर लागला आमचा. साडे अकराला विमान निघालं. फ्लाईट नंबर एस क्यू त्रेसष्ट, सिंगापूर एअरलाइन्स. पट्टे बांधणं, कानात कापसाचे बोळे घालणं, कानठळी बसली तर ती कशी काढायची याचं प्रात्यक्षिक टी व्हीवर दाखवलं गेलं. विमानानं उड्डाण केल्याचं जाणवलं. थंड पेय आणि लगेचच जेवण आलं. जेवण करून झोपलो आम्ही. दोन दहाला यांनी उठवलं, आता खाली खिडकीतून पहा. सर्वत्र हिरवीगार झाडं, नारळाच्या झाडांच्या आकाराची पण उंच नसलेली झाडं. रस्ते सर्वत्र सरळ रेषेतून गेलेले, छोट्या छोट्या मोटारगाड्या दिसत होत्या. समुद्राच्या काठावरच मलेशिया हे छोटं बेट आहे. आमचं विमान पाच वाजून पंचावन्न मिनिटांनी कौलालंपूरला पोचलं. कौलालंपूर मलेशियाच्या राजधानीचं शहर आहे. विमानतळावरील सर्व सोपस्कार होऊन बाहेर पडायला जवळजवळ साडेसात वाजले. तिथं आमचा गाईड मिस्टर रवी हा होताच. त्यानंच आमचं स्वागत केलं. गाडीत बसून आम्ही हॉटेल क्वालिटी इन सिटी सेंटरमध्ये पोचलो. पंधराव्या, सोळाव्या आणि अठराव्या मजल्यावर आम्हाला रूम्स मिळाल्या होत्या. आमची रूम अठराव्या मजल्यावर कॉर्नरची होती. हे हॉटेल एकतीस मजली होतं. लिफ्टने पटापट वर जाता येत होतं. लिफ्ट मोठ्या होत्या. खोली नंबर एक हजार पंच्याऐंशी होता आमचा. संपूर्ण प्रवासात आमच्या रूमच्या नंबरमध्ये कुठेतरी पाच हा आकडा होताच. हा केवळ योगायोग म्हणायला लागेल. जेवणासाठी दुसऱ्या हॉटेलमध्ये गेलो आम्ही. त्या ठिकाणी जेवून हॉटेलवर परत आलो. दुसऱ्या दिवशीचा प्रोग्राम सांगून झाला. दुसऱ्या दिवशी लवकरच निघायचं होतं.
साडेआठ वाजता कौलालंपूर सिटी टूरसाठी निघालो. बसमध्ये आमच्या गाईडची सतत कॉमेंट्री चालूच होती. कौलालंपूरची माहिती तो सांगत होता. मधूनच बसचा वेग करून एकेका इमारतीची माहिती, वैशिष्ट्य सांगत होता. कारण मध्येच रस्त्यामध्ये अशी बस थांबवता येत नाही, तिचा फक्त वेग कमी करता येतो. एका ठिकाणी थांबवून आमच्या संपूर्ण ट्रीपच्या लोकांचा सचिन ट्रॅव्हल्सने फोटो काढला. तो देखावा सुंदर होता. ट्विन टॉवर्सची त्याला पार्श्वभूमी होती. जगातील दुसऱ्या क्रमांकाचे हे टॉवर्स आहेत. गाडीत बसल्यापासूनच ट्विन टॉवर्स आम्हाला दिसत होते. अमेरिकेतील वर्ल्ड ट्रेड सेंटर यावर ओसामा बिन लादेननी हल्ला करून ते पाडलं होतं. ते पाहून पुढे के एल टॉवर्स पाहायला गेलो. एकदम वरच्या मजल्यावर जायचं असेल तर त्याला तिकीट काढूनच प्रवेश मिळतो. लिफ्टमधून पंचावन्न सेकंदात एवढ्या उंच गेलो. तिथं लिफ्टचा वेग पण जास्त आहे. तिथं शक्तिशाली दुर्बिणी बसवलेल्या आहेत. प्रवेशद्वारातून जातानाच तुम्हाला हेडफोन दिले जातात. हिंदी किंवा इंग्रजी भाषेतून कॉमेंट्री सुरू होते. तिथं सात विभाग आहेत. प्रत्येक ठिकाणातून खाली पाहायचे किंवा दुर्बिणीतून पाहायचे. आमच्याकडील दुर्बिणीचा असा उपयोग झाला. जयंताने आमच्यासाठी मुद्दामून ही दुर्बीण आणली होती. दुर्बिणीतून पाहताना हिंदीतून कॉमेंट्री सुरू होत होती. तुम्ही खाली कोणता भाग पाहता हे ते सांगत होते. सातही विभागातून आम्ही पूर्ण कौलालंपूर पाहिलं. रस्त्यावरील गाड्या एकदम लहान दिसत होत्या. रस्ते नागमोडी लांबच लांब होते. घरं, उंच इमारती लहान दिसत होत्या. आपण सर्वात उंच ठिकाणी आहोत याची जाणीव सतत होत होती. इतक्या उंचीवर श्वासोच्छ्वासाचा त्रास होईल की काय असं वाटत होतं, पण कुणालाच त्रास झाला नाही. इतक्या उंचीवर पण वरती सुंदर छत आहे, त्यावर सुळका आहे. जाताना हेडफोन आम्ही परत दिले. क्षणात लिफ्टने खाली उतरलो. फोटो काढले. मजा आली. हायकोर्टाची उंचच इमारत पाहिली. राजवाडा पाहिला. राजवाड्यावर पिवळा झेंडा लावला होता. पिवळा झेंडा म्हणजे राजाचा मुक्काम राजवाड्यामध्ये आहे. राजाचा मुक्काम असेल तर राजवाड्यात जायला परवानगी नाही. पिवळा झेंडा नसेल तर राजवाड्याचा काही भाग बघता येतो. ज्या गेटवर आम्ही गेलो होतो तिथं घोडेस्वार सज्ज होते. बंदूकधारी रखवालदार होता. कोणालाही बागेत जायची परवानगी नव्हती. बाहेरून राजवाडा पाहून घेतला. जुन्या कौलालंपूर सिटीत आलो. तिथेसुद्धा एक जुना राजवाडा आहे. तिथे थोडीफार ऑफिसेस आहेत. तो भाग मात्र शांत होता. जवळच नदी वाहते, पण नदीलासुद्धा सिमेंटचे बांध घालून रस्ता करून दिला आहे.
<laughs> नदीने सुद्धा आपली मर्यादा सोडून कुठंही धावायचं नाही. पोलीस ऑफिस रंगीबेरंगी खिडक्यांनी सजले आहेत. खिडक्यांना हिरवा, पिवळा, निळा रंग दिलेला आहे. त्यामुळे हे पोलीस ऑफिस आहे असं वाटतच नव्हतं, तर इमारत अतिशय आकर्षक दिसत होती. कौलालंपूरमध्ये कुणालाही शुकशुक करून बोटानं बोलवायचं नाही. तसं बोलावलं तर ती माणसे त्यांचा अपमान समजतात आणि खूप रागावतात. अंगठा दाखवून त्यांचं स्वागत करायचं म्हणजे ते खुश असतात. बोटानं कुत्र्याला बोलावलं जातं अशी त्यांची समजूत आहे. हे इथलं वैशिष्ट्य मात्र लक्षात ठेवण्यासारखं आहे. मंडळी, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक आणि आपली पुढची पिढी या सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढच्या बुधवारी. तोपर्यंत झूम प्रवासाचे स्वप्न बघत राहा. धन्यवाद.